Hello, ready? चला. Hello friends, good morning. तर जवळपास 9:15 वाजलेत आणि आम्ही चाललेलो आहोत लोणावळ्याला. येस, मुलांना आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत ना, त्यामुळे काही ना काही ॲक्टिव्हिटी आमच्या सुरू आहेत. असं व्हायला नको की आम्ही जेव्हा फिरायला जातो तेव्हा कधी कधी मुलं बोर होतात आणि मुलांच्या ॲक्टिव्हिटी करतो तेव्हा आपण बोर होतो. तर आता असं ठरवलंय की आम्ही मुलं सुद्धा आणि आम्ही सुद्धा एन्जॉय करू अशा ठिकाणी चाललेलो आहोत. आज फक्त आम्ही नाही आहोत, आमच्याबरोबर नंदुबाई आहेत आणि त्यांचाच हा प्लॅन होता ॲक्च्युली. मागच्या 2 आठवड्यापासून त्यांचं होतं की जाऊ कुठं तरी आणि काही ना काही कारणामुळे ना आम्ही बिझी झालो होतो. आणि आता म्हटलं नाही, आज संडे आहे ना, काही असू द्या, आपण जाऊ आणि येऊ मस्त मजा करून. सो आज आम्ही मजा मस्ती धम्माल करणार आहोत. आता आम्ही चाललेलो आहोत नंदुबाईंच्या घरी आणि तिथून एकत्रच आम्ही जाणार आहोत लोणावळ्याला.
मर्क्युरी किंवा व्हीनस, त्याचं सनच्या समोर ट्रान्झिशन होत असतं माहिती आहे ना? आणि you can see.
Petrol भरायचं का इथं जवळ?
नाही, भरलंय. परवा गेलो होतो ना त्यावेळेस.
हां,
So the other day me and like आत्या कमिंग बॅक, राईट? सो सनवर ना राईट साईडला टॉपला ना ब्लॅक डॉट दिसत होता.
5-10 मिनिटं आले मी खाली. का बरं येतो.
नाही नाही, या तुम्ही खाली, मी त्या ह्याच्यापाशी थांबतो, समोरच्या गाळ्यापाशी.
हा, बरं बरं, आले चालेल.
पोचलोय, खाली थांबलोय आणि नंदुबाई रेडी होऊन येत आहेत. आणि आजचा माझा मेकअप कसा दिसतोय? <laughs> कधी कधी काय होतं, फाउंडेशनची शेड आहे ना एक्स्ट्रा जरी ब्राईट झाली ना, नंतर ती ग्रे होतीये.
मस्त.
त्यामुळे खूप शोधून शोधून स्किन कलरचीच घ्यायला लागते, मग ती व्यवस्थित पाहता येईल. कुठं गेल्या आता दोघी?
आले की ते पण.
आल्या आल्या, पळा. किती वेळ लागतो इथून जायला?
Chasing rabbits. Gone too far.
The music's right here.
Kind of mushroom.
The music's right here.
Hey, I got it. You want to protect. If you hit here, you are out, okay? If you hit like this, Out. I know how to play.
Map बघ वरनं कसं दिसतंय. हे समोरचं घे बेबी, उभा उभा घे ग.
We all went down there.
आम्ही पोहोचलोय आणि जवळपास घरापासून इथं यायला 1 तास लागला. 1 तासाचा असा प्रवास काहीच वाटला नाही. मुलं मस्त पाठीमागं मजा करत होती आणि आम्ही दोघं गप्पा मारत गाणी ऐकत होतो. सुट्टीला आम्ही जेव्हा जातो ना तेव्हा बऱ्याच वेळेला हॉटेलमध्ये राहिलेलो आहोत किंवा रिसॉर्टमध्ये सुद्धा राहिलेलो आहोत. पण अशा बंगलोमध्ये जे होमस्टे असतात आणि निवांत जिथं वेळ घालवू शकतो ना अशा ठिकाणी आम्ही कधी आलो नव्हतो. हा पहिलाच आमचा एक्सपिरियन्स आहे. आत्ताच आम्ही पोहोचलेलो आहोत. थोडंसं फ्रेश होतो, चहा पाणी घेतो, मुलांबरोबर थोडा टाईम स्पेंड करून मग निवांत जेव्हा वेळ मिळेल ना तेव्हा या बंगलोची टूर देईन. त्याचबरोबर सगळे डिटेल्ससुद्धा तुमच्यावर शेअर करेन. फोन नंबरसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे तुमच्यापैकी कोणाला इथे येऊन राहायचं असेल, फ्रेंड्स फॅमिलीबरोबर टाईम स्पेंड करायचा असेल, बड्डे पार्टी वगैरे सेलिब्रेट करायची असेल तर इथं येऊन तुम्ही राहू शकता. येऊन राहायचं असेल तर मी कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही त्यांना कॉल करून विचारू शकता. पर्सनली आम्हाला खूप आवडलं म्हणून म्हटलं ही गोष्ट सुद्धा तुमच्यावर शेअर करावी. तर खूप छान असं लिव्हिंग रूम आहे, प्रशस्त TV आहे. बॅक साईडला सुद्धा मी थोड्या वेळात घेऊन जाईल. लिव्हिंग रूम आहे, Kitchen आहे, डायनिंग एरिया, पाठीमागं स्विमिंग पूल आहे, प्रशस्त जागा आहे सगळीकडून आणि 4 बेडरूम आहेत आणि प्रत्येक बेडरूमला अटॅच ना बाथरूम आहे. चला मी एक एक गोष्टी तुम्हाला दाखवते. आणि 1-2 दिवसासाठी मला वाटतंय मजा मस्ती धमाल करायला अशा ठिकाणी यायला काहीच हरकत नाही, नाही का. आणि Kitchen मध्ये आपण स्वतः स्वयंपाक करू शकतो किंवा हेल्पला सुद्धा लोक मिळू शकतात आपल्याला. तर कॉल करून त्यांना आधी सांगितलं तर ते सुद्धा व्यवस्था आपल्याला करून देईल. तर निसर्गाच्या सानिध्यात म्हणजे चारी बाजूनी छान झाडी आहे.
ओढा आहे का असा?
नाही, ही नदी आहे, नदीचा उगम आहे.
नदी आहे?
हा, उल्हास नदी जी आहे ना, तिचा उगम आहे ही, ती उल्हास रिव्हर.
हा.
ते उल्हासनगर जे आहे ना मुंबईच्या तिकडं, ते त्या नदीच्या त्या त्या नदीच्या नावावरून.
असं मधून जाते म्हणून असं वाटतंय छोटं.
नाही, जिथं उगम असतं तिथं छोटीच असते, पावसाळ्यामध्ये मोठी होत असेल.
हे समोर काय आहे? छान आहे.
ते पण ते वेगवेगळे बंगलो आहेत ते त्यांचे त्यांचे.
रिसॉर्ट आहे, बंगलो रिसॉर्ट वाटतं नाही.
हां, तुला मासे दिसतात का छोटे छोटे?
हा हा हा, जवळ. आणि इथं जर 2 दिवस राहायला यायचं असेल आणि स्वतः स्वयंपाक करून खायचं असेल किंवा तुम्हाला कोणाकडून स्वयंपाक बनवून घ्यायचा असेल तर तुम्ही फोन करून सांगू शकता. ते आधीच व्यवस्था करतात आणि इथं 2 लेडी येतात आणि त्या छान स्वयंपाक करून खाऊ घालतात. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही जो सांगाल तो मेनू ते बनवतात. तर आधी फक्त सांगावं लागेल. फ्रीज आहे, मायक्रोवेव्ह आहे, व्हेज नॉनव्हेज दोन्ही मेनू ते बनवतात आणि डायनिंग एरियासुद्धा आहे. चला तर आता वर जाऊ आणि वर ज्या बेडरूम आहेत ना त्यासुद्धा बघूयात. वर ना 3 बेडरूम आहेत, त्यातली ही एक बेडरूम, बेड आहे, साईडला सोफा आहे, मोठी अशी बाल्कनी आहे, साईडला विंडो आहे आणि खूप छान असा व्ह्यूसुद्धा. आणि त्याच्याच शेजारी छान असं वॉकिंग क्लोजेट आहे. खूप छान, मला तर असं वॉकिंग क्लोजेट खूप आवडतं. आणि त्यानंतर क्लीन आणि नाईस असं बाथरूमसुद्धा विथ बाथटब. आणि या बेडरूमला भली मोठी अशी बाल्कनी आहे. येस, ही व्ह्यू अप्रतिम, मस्त, मला खूप आवडलं. आणि इथं स्विमिंग पूल वगैरे पण दिसतं ना, गझिबो आहे.
हम्म.
आणि ही बॅक साईडला ही रिव्हर म्हणाला ना, ही रिव्हर आहे.
हो.
सुंदर बेडरूम आणि प्रशस्त आहे, मला खूप आवडली. आणि म्हणजे सगळीकडून चारही बाजूनी म्हणजे हिरवळ आहे, छान वाटतंय, मस्त, मला आवडली.
हिरो.
<laughs> म्हणजे 2 दिवस कुठेही ट्रिपला जाऊन दगदग न करता रेस्टसाठी यायचं असेल तर छान ऑप्शन आहे ना.
येस.
तिथं पार्किंग आहे, आपली कार इथं पार्क केली आहे. ही आणखीन एक बेडरूम आणि याला अटॅच बाथरूमसुद्धा आहे आणि बाल्कनीसुद्धा. तुम्हा सर्वांना थोडक्यात म्हणजे आयडिया येईल म्हणून या बंगलोची टूर देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आता म्हणाल तर मुलांबरोबर भरपूर टाईम स्पेंड आम्ही करणार आहोत. येस, स्विमिंग म्हणा आणि फूड, येस, लंचला आम्ही काय खाणार आहोत, डिनरला आम्ही काय खाणार आहोत ते सुद्धा मी दाखवेन. म्हणजे आज फक्त फॅमिली आणि मुलांबरोबर धम्माल असणार आहे आमची.
खुर्ची घे की, घे त्या दीदीकडनं. साईडला की लागेल तुला बा. हे घे सनस्क्रीन लाव. बरं मी लावते तुला, सरक सरक, मी लावते मी लावते मी. सावकाश बा, पडशील. सॉक्स वेट होणार बा, काढ ना सॉक्स. नाही चप्पल तर घालू नये, बाथरूमच्या बाहेर होतं बघ एक.
नाही, इथं आहेत की स्लीपर रॅक आहे इथं कोपऱ्यात.
तुला स्विमिंग पूल हे बघ, आपण काय करायचं, नाही उचलायचं डायरेक्ट स्विमिंग पूल मध्ये.
पूर्वा स्लीपर रॅक आहे बघ इथं, घेऊन ये.
कोपऱ्यात आहे. आपण स्टेअर्स करतो ना.
नाही टाकत ग.
ओमकार
नाही नाही, तुम्ही
काही उपयोग नाही, सगळं ओलं करून आले.
हा, ते राहणार आहे का पण तसं?
गंदी. नाही.
तरी राहणार.
तोंडाला लाव, तोंडाला. तोंड कोरडं आहे तुझं.
गंदी.
पुढे.
बाई, पूर्वाला बघ असं बाय.
हा.
हे ग.
नाही जाते सगळं, थांबा
Hey! Why do you have to have this cap? I want. Okay, I do not want.
केसात पण नाव.
Very good. I put on my head.
ओंकारचा पण हा गुडघा फुटला आणि असा.
सारखं फुटते. धुकं बघा आता किती झाले.
माझं
वन वन पायाला मिळून जाऊन करताव का?
जम्प करू नका, डीप नाहीये. डीप असला तरच जम्प करायचं.
काय कालवाच करायला तर फुलाचं तर ते लावूनच नाही. जवळच झाड आहेत सगळे, तिथे मी करते तर.
फोटोग्राफी
तुटलं की ते खालचे ना गुच्छ.
बघू.
हा, त्यातलं एक
वाव, मस्त.
अजून दाखवला नाही. ते मधमाशी एकदम बारीक हे आहे, मधमाशाचे प्रकार असतात ना, त्यात एकदम बारीक वाली असते बघ.
ते भुंगा उडायला लागलाय का रे? हम्म. काळी छोटी आहे एकदम.
हम्म.
ती एवढा अज्जात तरंगत असते तर फ्लावर्स वर. असं बघितलं बघितलं ते फुलांनी तोंड केलं वाटायलंय ना.
हा.
तर खाली अशी एक बेडरूम आहे, मगाशी दाखवायची राहून गेली. आणि इथून व्ह्यू म्हणाल तर स्विमिंग पूलचा. आम्ही दोघींनी खूप छान छान असे ना रील्स बनवलेत आणि आता एवढी भूक लागली ना, जेवणार आहे आणि त्याच्यानंतर स्विमिंग. येस.
वहिनी इथं इथं, हा इथं इथं घ्यायला पाहिजे.
हां, येऊ देत की रेडी होऊन. हां,
दुसरं टाकू का इथे?
चालेल सगळे पायात येत असतील.
हे टाकलंच नाही त्यांनी.
इथंच राहू दे शूज नंतर. आजच्या जेवणात व्हेज मेनू म्हणाल तर मिक्स व्हेज आहे आणि इतकी छान त्यांनी ही भाजी बनवली आहे ना, मी रेस्टॉरंटमध्ये सुद्धा अशा चवीची भाजी खाल्ली नाही. नक्कीच त्यांना मी ही रेसिपी विचारेन. त्याचबरोबर चपाती आहे, सॅलेड आहे, डाळ आहे आणि नॉनव्हेजमध्ये म्हणाल तर चिकन करी आणि चिकन मसालासुद्धा. छान असं जेवणानंतर स्वीटसुद्धा आहे. आणि इथं ओमकार म्हणाल तर त्याला अजून फारसे वेगवेगळ्या प्रकारचे स्वीट्स खायची सवय नाही आहे. एक तुकडा त्यानं घेतलेला आहे, त्याची चव बघितली आणि तो छोटासा तुकडासुद्धा पुन्हा खाली ठेवला आहे त्यानं. पण आम्ही मात्र पोटभर सगळ्या गोष्टी खातोय आणि एन्जॉय करतोय. जेवण खूप छान होतं आणि भरपूर दाबून खाल्लेलं आहे आणि त्यामुळं असं वाटतं की एक नॅपची गरज मला आहे आत्ता सध्या तरी, त्याशिवाय मला काही सुचणार नाही आहे. मुलांनाही मगापासून म्हणते 1-1.5 तास थोडासा आराम करा किंवा नॅप घ्या, संध्याकाळी दुसरं प्लॅन करता येतील म्हणून. आणि चला आम्ही आता थोडीशी नॅप घेतो, रेस्ट घेतो आणि त्यानंतर संध्याकाळी भेटूयात. हॅलो फ्रेंड्स, तर आमच्या सगळ्यांची छोटीशी नॅप झाली आणि गरमागरम इथं चहा रेडी आहे. तर आमचा छान चहा झाला आणि मुलांनासुद्धा स्नॅक्स इथं बनवून दिलेला आहे, फ्रेंच फ्राईज आणि चीज बॉल. आणि मुलांना सांगितलं की बाहेरचं खायला नको, पुन्हा घरी येऊन डिनर करता येईल म्हणून. त्यामुळे मुलांनासुद्धा पोटभर खायला घालूनच आम्ही बाहेर जाऊ. जवळपास 5-10 झालेत, चहा घेतलाय आम्ही आणि आता सनसेट बघायला आम्ही चाललेलो आहोत. असू दे, ड्राय होता. चलो
Hey,
लगेच आपण जायचंय बाळा, काढू नका चप्पल.
I still take off.
आता आम्ही सनसेट बघायला चाललोय टायगर पॉइंट.
सनसेट झाला. काय ग? आता आपण मॅप्रो गार्डन
सनसेट झालाय आत्ता आणि बरोबर 7 वाजलेत.
आता मग
आता पण मॅपला जाऊ.
7ला सनसेट झाला आणि आम्ही कितीला घरातून आलो होतो बा? मे बी निघालो तेव्हा.
हा, आपण 5:30 वाजता इथं पोहोचलो होतो.
ते माकड डायरेक्ट ते काकांच्या बाजूला बाजूला.
येस. कुठे सगळे? या या. ए गाईज थांबा. जवळपास 7:30 वाजले आणि आता आम्ही चाललेलो आहोत मॅप्रो गार्डनला. वॅक्स म्युझियम वगैरे पाहण्याचा आमचा काही असा प्लॅन नाही आहे, शॉपिंगचा सुद्धा नाही आहे, पण थांबून चिक्की वगैरे आम्ही जाता जाता घेऊच. आणि डिनर म्हणाल तर आम्ही बाहेर करणार नाही आहोत. इथं खूप सारे छान छान रेस्टॉरंट पण दिसले, पण सकाळीच इतका छान स्वयंपाक त्यांनी केला होता, व्हेज नॉनव्हेज असा. आणि आत्तासुद्धा डिनर रेडी आहे आणि आम्ही गेल्यानंतर घरीच खाऊ. मुलांच्या आग्रहाखातर आम्ही इथं आलेलो आहोत. मुलांना या सगळ्या गोष्टी खूप आवडतात मॅप्रो गार्डनमध्ये आणि त्यांना खूप साऱ्या अशा कँडीज घ्यायच्या आहेत. मुलांनी ढीगभर अशा कँडीज गोळा केलेल्या आहेत आणि आता महिनाभर खातील ते.
काहीच पडणार नाही खाली. सगळं मोकळा साडी वगैरे घालणार नाही.
कोण नाही लहान पोरांचा चॉईस बाया उभा राहते.
हो.
ते पण
म्हणजे पण
चल बाळ, किती झाले? 8:15 वाजलेत आणि मॅप्रो गार्डन सुद्धा फिरून झालं आमचं ऑलमोस्ट. तर आता घरी जावं लागेल. प्लॅन आमचा थोडासा वेगळा आहे, बघू आता काय करतो.
तर दरवेळेस ना ते पाऊसच घेतात.
ओमकार आज ना चॉकलेट आणि हे खाऊनच पोट भरणार आहे आणि त्याला थोडंसं तिखट स्पायसी लागते. काय खाल्लं? चिप्स खाल्ले होते त्याने.
And I ate hot masala.
आत्ता आत्ता पण
नाही, ते चॉकलेट ते कॅन्डी मध्ये मसाला आहे.
ते आत्ता खाल्लेलं कॅन्डीमध्ये पण
कुठलाही टॉय मिळतो का?
वो देखने दो एक बार,
फक्त रूल सांगतो, टेबलच्या पुढे हात नाही आला पाहिजे.
ये होगा पर वो कहीं ना कहीं उसको टच करा
याची स्टीलची रॉड आहे, रॉडला लागलं तर फाऊल आहे, बोर्डला लागून बॉक्स मध्ये पडला पाहिजे.
बोर्ड पे लग के बॉल उसमें आनी चाहिए।
बॉल टाकतो तेवढा स्पीड बॉल बाहेर आहे.
व्हिडिओ करेल.
बॉलला वरती कायद्या आणि खाली.
काय झालं? टॉय नाही मिळालं तुम्हाला? एक पडलं होतं की एकला पण नाही दिलं का?
असं वर
सावकाश. हा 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 हा. खूप सारे, खूप सारे कॅन्डीज मिळालेले आहेत.
Chocolate is chocolate.
It's not.
चला बंद कर. किडो खुश खुश.
It's like jelly. Kush.
हा.
Mush. You can see it's very stretchy.
We're gonna eat this.
I spend.
तुझं पण दाखव.
Do not eat the masala unless you want to burn your mouth.
Okay, सगळं.
अरे वा, खूपच छान दिसत आहेत ह्या लाईट्स लावलेल्या. मस्त एकदम फेस्टिवल असल्यासारखं किंवा फ्रेश फील होतंय नाही का?
हे पूनम.
हॅलो, आत्ताच आम्ही ना मेप्रो गार्डनला जाऊन आलो. सनसेट सुद्धा पाहिला त्याच्या आधी. आणि आम्हाला ना 6 वाजता इथं बसून छान चहा घ्यायचा होता, पण थोडीशी घाईघाई झाली कारण आम्हाला सनसेट बघायचं असल्यामुळं. मला संध्याकाळी किती सुंदर आणि छान वाटतंय, शांत आणि थंड, मस्त. हे झाडी वगैरे असल्यामुळं उन्हाळा आहे असं वाटत नाही. चला हँड लाईट लावा ना. चला हँडवॉश करा. पूस की तिथं. अरे तुला परत हँडवॉश करायला लागणार आहे. हँडवॉश करा, हँडवॉश करा. माझ्या पण चिकट झालाय.
त्या भाजीमध्ये गाजर टाकले चांगले.
इथं मिक्स व्हेज आहे आणि मिक्स व्हेजमध्ये पनीर आणि बटाटा आणि गाजर आणि काय तर लिक्विड आहे.
ओ.
अजून काय दिसतंय तुला?
मटार आहे, बटार आहे, बटर नाही,
या बटार.
बटर बटर तुला माहिती आहे का?
आणि मग माझी मम्मी आणि माझी आत्या आणि माझी
बटर पाव, पाव पावच असतं वायलेट. हे वायलेट पाव आजकाल मिळत
मावशी.
आज संडे असल्यामुळं आम्ही नॉनव्हेज खात नाही, त्यामुळं त्यांना व्हेजसुद्धा करावं लागलं. नॉनव्हेज असतं तर बरं पडतं, म्हणजे एकच मेनू सगळेच खातात, पण संडेला आम्ही खात नाही.
रेफ्रिजरेटरमध्ये.
कोशिंबीर. आणि मग पुन्हा डिनरचा बेत व्हेज आणि नॉनव्हेज, आणि स्पेशल म्हणाल तर छान अशी बिर्याणी बनवली आहे. तर आम्ही सगळे एकत्र बसून जेवणाचा आस्वाद घेत पूर्वाचं छान असं गाणंसुद्धा ऐकणार आहोत.
On the floor, waiting for you to return. Oh, what a thrill.
Good.
आता गाडीत बसल्यावर झोपच पूर्वा तू. हा ओमकार तर 5 मिनिटात झोपेल.
It's TikTok. You said Instagram. Okay.
चला जायचं का?
No.
Let's go.
Google it. Star Wars.
डोळे इकडं. चला चल ये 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 ओमकार.
Next one was volleyball.
आता गाडीत बसल्यावर झोपतील.
झोपून टाका.
आणि याच्यामध्ये बिर्याणी आहे आणि हा आहे केक ओमकारसाठी.
सावकाश जावा.
हां, काय एका तासात पोहोच.
हा, एक तास नाही, कमीच लागते.
56 एक तास माझे. सकाळी आलो ना तुमच्या इथून 50 मिनिट लागले.
हा, कारण आता रात्री ट्रॅफिक नसतं.
नाही, ट्रॅफिक नसते ना आता.
हां,
हा, कारण आता किती रात्री ट्रॅफिक असतं.
ते पण म्हणजे घरी पोहोचले पण.
संध्याकाळी निवांत.
चला.
हो, बरोबर.
ॲक्च्युली नंदुबाईंचा प्लॅन असा होता की आज आपण तिथंच राहायचं त्या बंगलोमध्ये आणि दुसऱ्या दिवशी ब्रेकफास्ट करून पुढं वेट आणि जॉय म्हणून आहे ना तिथं मुलांना घेऊन वॉटर पार्कला जायचं आणि त्यानंतर उद्या संध्याकाळी पुण्याला परत यायचं. म्हणजे आजची रात्र छान आम्हाला तिथं स्पेंड करायची होती, पण हा प्लॅन अचानक ठरला होता आणि ऑलरेडी आमचे दुसरे प्लॅनसुद्धा ठरलेले असल्यामुळं आम्हाला राहता आलं नाही. पण नेक्स्ट टाईम आम्ही छान प्लॅन करू असा एक दिवस तिथं राहण्याचा. त्या राहिलेल्या आहेत, आम्ही मात्र पुन्हा पुण्याला चाललेलो आहोत. त्या उद्या संध्याकाळपर्यंत येतील. हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही पुण्यात पोहोचलेलो आहोत. घरी पोहोचायला अजून 15 मिनटं आहेत. मुलं तर झोपले सुद्धा आणि टाईम म्हणाल तर 11:05 झालं. चला तर आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथेच थांबवते आणि पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night.